शिवसेनेची पहिल्यापासून एक धारणा आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आता तुम्ही बघायला गेलं तर शिंदे साहेब मला वाटतं राजकारण करतच नाही, ते समाजसेवाच करत असतात. त्यामुळं जे shivsena प्रमुखांना अभिप्रेत आहे तेच काम eknath shinde साहेब करतात. जे आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत काम आहे तेच काम eknath shinde साहेब करले आणि तीच भगवी पताका ते आपल्या खांद्यावर घेऊन पुढे चालले. मी रवींद्र माने, माझ्याकडं हातकणंगले लोकसभा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामध्ये 4 विधानसभा येतात. एक इचलकरंजी विधानसभा, दुसरा शिरोळ विधानसभा, तिसरी हातकणंगले विधानसभा आणि चौथी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघ. या चारही विधानसभा मतदारसंघात संघटनेची बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीनं eknath shinde साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नेते धैर्यशील दादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. मी राजकारणात 2001 साली मराठा युवक महासंघाचा अध्यक्ष. पश्चिम maharashtra त मराठा महासंघ हे पूर्वीच्या काळी फार जोमानं काम करायचं आणि मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून मी पहिल्यांदा कामाची सुरुवात केली. आणि खासदार धैर्यशील दादांच्या जवळून संपर्क आल्यानंतर खासदारांच्या त्यावेळी म्हणजे त्यावेळची NSO असू दे, त्यावेळची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू दे, त्या काळी आम्ही त्यामध्ये काम केलं. खासदारांच्या मातोश्री निवेदिता माने वहिनी साहेब यांच्या 2 खासदारकी आणि त्यानंतर दादांची लोकसभा यामध्ये मी काम केलं. मी राष्ट्रवादीचा 3 वेळा नगरसेवक होतो, पक्षप्रतोद, गटनेता आणि त्यानंतर शिवसेनेचा नगरसेवक झालो. खरं तर सांगायला हरकत नाही, 2019 साली जो महापूर आला, म्हणजे प्रचंड मोठा महापूर हा शिरोळ आणि हातकणंगले मतदारसंघात आमच्या महापूर होता. त्यावेळी आरोग्यमंत्री eknath shinde साहेब होते. eknath shinde साहेबांचा काम करण्याची पद्धत, लोकांच्या बद्दलची तळमळ आणि त्यांनी केलेलं काम म्हणजे आम्ही त्याचा विचारच करू शकत नाही अशा पद्धतीचं काम एक आरोग्यमंत्री आणि एक शिवसेनेचा नेता एवढ्या ग्राउंडवर खाली येऊन काम करतोय. आमच्यासोबत जेवण करणे, रात्रंदिवस आमच्याबरोबर, म्हणजे आमच्या सुखदुःखात सामील ते त्यावेळी झाले. त्यांचं म्हणजे त्या माणसाकडं एवढी ऊर्जा मिळाली की त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण shivsena जॉईन करायची आणि मी शिवसेनेत प्रवेश केला. ज्यावेळी eknath shinde साहेब इचलकरंजी आणि या मतदारसंघात आले त्यावेळी आमचा खरा संपर्क शिंदे साहेबांशी जास्त आला. खासदारांचा संपर्क हा उद्धव साहेबांशी, आदित्य साहेबांशी येत आलेला असेल, पण आमचा संपर्क पहिल्यापासून माझा संपर्क हा eknath shinde साहेबांशी अगदी जवळीकपणानं राहिला आहे. आणि म्हणजे आज मला एवढंच सांगावं वाटतंय की खरं तर आम्ही सगळ्यांचा आदर करतोय, पण eknath shinde साहेब जे काम करतायत ते मला वाटतंय की याच्या मागचा मुख्यमंत्री आणि याच्या पुढचाही मुख्यमंत्री कोण करू शकेल असं मला वाटत नाही. कायमपणानं eknath shinde साहेबांनी महापुरात काम केलं. कोरोना काळात मी त्यांना बऱ्याच वेळा फोन केले, म्हणजे कोणतीही औषधं असू देत, अगदी म्हणजे रुग्णांना ॲडमिट करण्यापासून अगदी साधे साधे विषय असू देत, त्यावेळेस शिंदे साहेबांनी आम्हाला मदत केली. म्हणजे इव्हन म्हणजे अगदी सामान्यातला दीनदलित गोरगरिबांचा कैवारी म्हणून eknath shinde साहेबांच्याकडे बघितलं जाते. आम्ही म्हणजे काही प्रमाणातले फंडिंग त्यांना, ते नंतर नगरविकास मंत्री झाले त्यावेळी आम्ही त्यांच्याकडे नगरपालिकेचं महानगरपालिकेचा प्रस्ताव दिला, तर त्यांनी महानगरपालिका त्यांनी प्रस्ताव दिलेल्या दिवशीपासून शेवटी शिवसेनेत ते गुवाहाटीला गेले, त्या दिवशी गुवाहाटीला मधून त्यांनी सही केली आणि आमची महानगरपालिका केली. एवढी आत्मीयता ज्या माणसाला एका कार्यकर्त्याबद्दल आहे तो नक्कीच त्या माणसावर लोक राहतील. आणि त्यानंतरही मी बघितलं कोरोनाच्या काळात साहेब म्हणजे ॲडमिट होते. ॲडमिट असताना आम्ही त्यांच्याकडे इथं ते कोरोना झालाय म्हणून इथं त्यांचा यत्न केला होता. ते ज्या मारुती मंदिरात ते आलेले होते आणि तिथं त्यांनी लोकांना त्यावेळी अन्नदान केलेलं होतं, त्या मारुती मंदिरात आम्ही त्यांचा यत्न केला. मला तिथून ते व्हिडिओ कॉलवर बोलले आणि व्हिडिओ कॉलवर बोलत असताना सुद्धा त्यांनी विचारलं, काही कुणाची अडचण असेल, साहेब ॲडमिट आहेत, तिथून ते काम करालेत, पण त्यांनी विचारलं मला काही कुणाची अडचण असेल रवी तर अजूनही मला सांग. असा नेता, असा कार्यकर्ता, ह्या माणसाबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे. आणि ही ऊर्जा घेऊन आता आम्ही जातोय. आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना 50 खोके हा काही विषय होऊ शकत नाही, कारण गुलाबराव पाटील तिकडेही मंत्री होते, शंभूराजे देसाई तिकडेही मंत्री होते, ह्या मंत्रिमंडळातले किती लोक, अब्दुल सत्तार तिकडेही मंत्री होते. 50 खोक्यांच्यासाठी जर कोणी येत असता तर कोण मंत्री स्वतःचं मंत्रालय किंवा हे पन्नाल कशाला लावून येतोय, गरज नाही ना ती. त्यामुळे त्याकडे आम्ही तो दृष्टिकोनही निर्माण होत नाही. सामान्य नागरिकात त्यांनी तो रुजवण्याचा प्रयत्न केलाय, पण मला वाटत नाही की सामान्य नागरिकांच्या तो रुजलाय. श्रीकांत शिंदे साहेबांचा परिचय आमचा फार जवळून आला, पण श्रीकांत शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत, प्रत्येक कार्यकर्त्याला बोलवून त्याची विचारपूस करण्याची पद्धत, आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी घेतलेलं परवाचं म्हणजे ह्याची जी शिबिर आहे शासन आपल्या दारी, हे शासन आपल्या दारी हे शिबिर सामान्य माणसाला ज्या योजना माहिती नव्हत्या त्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या. ह्याचं कारण श्रीकांत शिंदे साहेब आहेत. श्रीकांत शिंदे साहेबांनी आणि eknath shinde साहेबांनी मंगेश चिवटेंच्या मार्फत जो वैद्यकीय सेल चालू केला, त्या वैद्यकीय सेलमुळं सामान्य माणसाला त्याचा फार मोठा उपयोग होऊ लागला आहे.
अनुभव तरी फार मोठा आहे. eknath shinde साहेब भेटणे आणि अपॉइंटमेंट घेणे हा काय प्रकार नाही. साहेब कुठेही असू देत, पत्रावर रस्त्यावर सही, सामान्यांचं काम असलं तर ते तिथूनच फोन, म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशा पद्धतीचं काम आहे. म्हणजे कोल्हापूर त्या विधान लोकसभा मतदारसंघात अंबाबाई देवस्थान असेल, कोल्हापूर महापालिकेचा 100 कोटीचा फंड असेल, इचलकरंजी महापालिकेला रस्त्याचा फंड असेल, घनकचऱ्याचे प्रश्न असतील, म्हणजे अनेक विविध माध्यमातून फंड्स उपलब्ध करून दिले. आणि eknath shinde साहेबांच्याकडून आमच्याकडे पालकमंत्री दीपक केसरकर आले, त्यांनी फार मोठा विकास या चारही विधानसभा मतदारसंघात केला. सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी म्हणजे शिंदे साहेब जेवढं ज्याप्रमाणे काम करतात त्या पद्धतीने केसरकर साहेबांनी काम केलं. नरसिंहवाडीचं तीर्थक्षेत्र असू दे, कुंथुगिरीचं तीर्थक्षेत्र असू दे, इचलकरंजी शहरातले म्हणजे सामान्यांचे प्रश्न तरी निकालात निघलेच, पण मोठे मोठे आता आम्ही न्यायसंकुल इचलकरंजी जे निर्माण करतोय तो न्यायसंकुलचा प्रश्नही शेवटच्या टप्प्यात आहे, तोही eknath shinde साहेबांनी मार्गी लावला आहे. कामं सांगण्यासारखी वाखाणण्यासारखी भरपूर आहेत. मराठा आरक्षण, मराठ्यांना आरक्षण देणं हा शिवसेनेचा आणि eknath shinde साहेबांचा हा प्रमुख मुद्दा आहे. तुम्ही बघितलं असेल शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात भाषण सुरू असताना eknath shinde साहेब भाषण मध्ये थांबवून शिवाजी महाराजांना नमस्कार करून नतमस्तक होऊन त्यांनी या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितलं की मी मराठा आरक्षण देणार. असा माणूस eknath shinde साहेबांनी आरक्षण द्यावं ही मराठ्यांची भावना आहे, ती देतील. त्यामुळं eknath shinde साहेबांच्याकडं अगदी मनोज जरांगे पाटलांच्या पासून सगळ्या मराठ्यांची आशा आणि अपेक्षा राहिलेली. कोल्हापूर लोकसभा आणि हातकणंगले इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातले दोन्ही खासदार त्यांच्याबरोबर राहिले. इव्हन निवडून आलेले शिवसेनेच्या तिकिटावरचे प्रकाश आंबेडकर त्यांच्यावर राहिले, त्यांचे सहयोगी राजेंद्र पाटील यड्रावकर तेही त्यांच्यावर राहिले. त्यामुळे शिवसेनेची सगळी मंडळी ही भविष्यात eknath shinde साहेबांच्या बरोबर अगदी सुखदुःखात राहतील याची मला चांगली म्हणजे तुम्हाला म्हणावं लागेल आम्हाला की eknath shinde जिथं असतील तिथंच ही शिवसैनिक राहतील. शिवसेनेची पहिल्यापासून एक धारणा आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आता तुम्ही बघायला गेलं तर शिंदे साहेब मला वाटते राजकारण करतच नाहीत, ते समाजसेवाच करत असतात. त्यामुळं जे shivsena प्रमुखांना अभिप्रेत आहे तेच काम eknath shinde साहेब करतात, जे आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत काम आहे तेच काम eknath shinde साहेब करलेत आणि तीच भगवी पताका ते आपल्या खांद्यावर घेऊन पुढे चालले. eknath shinde साहेबांनी आजपर्यंत मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या पूर्ण पोशाखात, त्यांच्या पूर्ण कशातही बदल केलेला नाही. साधी राहणी, उच्च विचारसरणी, प्रत्येक गोष्टीचा अनुभव, प्रत्येक गोष्टीची परिपक्वपणाने मांडणी आणि शांतपणाने मांडणी ही eknath shinde साहेबांचं कौतुक आहे.
हे eknath shinde साहेबांचं काम, हे हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray साहेबांचं काम आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारानं काम चालू आहे. त्या आणि शिवसैनिक, मला वाटतंय की कोणताही शिवसैनिक, आज तुम्ही सांगताय म्हणून मी ऐकतोय की शिवसैनिक दुहेरी अवस्थेत आहे किंवा कन्फ्युजनमध्ये आहे, मला वाटत नाही. कारण 80% शिवसैनिक हे आज eknath shinde साहेबांच्यावर आहेत. ज्यावेळी शिवसेनेचे 40 आमदार आणि 12 खासदार येतात त्याच वेळा ते दिसून येते. त्यामुळं भविष्यात येणारे जे कोणी कन्फ्युजनमध्ये असतील किंवा म्हणजे त्यांच्या मनात द्विधावस्था असेल, त्यांना मला सांगावं वाटते की खरी shivsena ही eknath shinde साहेबच चालवू शकतील आणि ती पुढे नेऊ शकतील. खरं तर मला असं म्हणायचं आहे, eknath shinde साहेब ज्या दिवशी त्या खुर्चीवर बसले तो काटेरी मुकुट होता. 40 आमदार, 10 पक्ष आणि 12 खासदार ह्या सगळ्यांना लोकांना घेऊन जाणे, त्यांच्या मतदारसंघातली कामं पूर्ण करत असताना त्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करणे, त्याशिवाय महाराष्ट्रातला दुष्काळी प्रदेश असू दे, म्हणजे 3 हंगामातला रब्बीचा हंगाम असू दे, याचा पूर्ण तिन्ही हंगामातले विषय बघा, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातले तिन्ही विषय, हे सगळे विषय रोज eknath shinde साहेबांना रोज एक आव्हानांना सामना द्यायला लागतो. त्यानंतर मराठा आरक्षण आलं, धनगरांचं आरक्षण आलं किंवा उसाचा प्रश्न निर्माण झाला, ह्या म्हणजे.